काय निदन दिलंय शाळेत मी नाईक मागास समाजसेवा मंडळ तुळजापूर जिल्हा उस्मानाबाद त्याच्यामध्ये मी एकोणीसशे नव्वद पासून सदस्य आहेत आणि मी आज साहेबाला निवेदन एक पत्र देण्यासाठी मी आवडतो एकोणीसशे नव्वद पासून मी संस्थेमध्ये अध्यक्ष सदस्य म्हणून काम करत आहे एकोणीसशे न्याण्णव पासून ते एकोणीसशे दोन हजार सहा पर्यंत आमची संस्था आम्ही जोपर्यंत आमचे माझे अध्यक्ष होते तोपर्यंत व्यवस्थित संस्था आमची चालत होती त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष बदल झाले आहेत वैभव विठ्ठल जाधव त्याने आम्हाला एकोणीसशे दोन हजार सहापासून आम्हाला न घेता आम आम्हाला न विचारता न नसपूस पासपूस करता मंडळ न ह्याच्यामध्ये सहमतीमध्ये न घेता त्याने स्वतंत्रपणे दोन हजार सहापासून अधिक त्यांची दर पाच वर्षाला सभा अध्यक्षपदाची निवड होत असते तरी तरी दोन हजार सहापासून त्यांची आमची आमची त्यानं हाताळणी ना करता त्यांना स्वतंत्र मनमानी कारभार करून आत्तापर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत स्वतः एकटे की अध्यक्षपद नसताना सुद्धा त्यांना आतापर्यंत गैरव्यापार करत आले आणि समज घालत आम्हाला सुद्धा नाही आणि आम्हाला घेतले विचारात घेतले नाही स्वतः मनमानी स्वतः कारभार करून त्यांना स्वतः करत आहे त्यांना आतापर्यंत त्याच्यासाठी आम्ही वारंवार ऑफिसला पत्र देऊन दोन हजार एकोणीस पासून आम्ही पत्र समाज कल्याण अधिकारीला वारंवार महिन्याला दोन महिन्याला चार महिन्याला पत्र दिलो तरी आमच्या त्या पत्राचे आम्हाला एकही उत्तर न मिळता न देता आम्हाला संगणमत म्हणून अधिकारी आणि अध्यक्ष या दोघांना संमत करून ते तिकडच्या कर तिकडे आम्हाला गरीब आम्ही जरा थोडंबहत गरीब असल्यामुळं आम्हाला दाबण्याचा प्रयत्न नक्की त्यांनी केला आमच्या सहाय्यक साहेबांनी बी आम्हाला ही केलं त्याने आता निवेदन काय दिले मागणी काय आता आम्हाला ती महाग करून ती तुमची चौकशी आमची व्हावी हो शाळेची आणि व्यवस्थित मंडळ आमचं स्थापन करावं आणि आम्हाला जे महागातले पंधरा सदस्य आहेत त्यांनी पंधरा सदस्य ते आमच्या हाय आहे त्यामध्ये आम्हाला सामील करावं आणि आम्हाला त्याच्यामध्ये चौकशी करून साहेबांना पण आम्हाला जी काय नियमानुसार झालेला आहे ती खरी चौकशी करून व्यतिरिक्त अध्यक्षावर कारवाई करण्यात यावी ही आमची विनंती आहे शाळेचे विद्यार्थी किती आहेत शाळेमध्ये विद्यार्थी आता दोनशे चाळीस विद्यार्थीचा संघ आहे त्याच्यामध्ये आता सध्या स्थितीला पन्नास ते साठ विद्यार्थी शाळेत आहेत आणि संध्याकाळी मुक्कामी तेरा ते चौदा विद्यार्थी फक्त राहतात या वारंवार साहेबाला सुद्धा सहिलो की विद्यार्थी असे असे आहेत तर असे अशी करायला लागले आहेत म्हणून घोटाळा काय झाला नेमका नेमका घोटाळामध्ये काय मुलामध्ये आपला पर करायला लागले त्याने शाळा बजेटून एवढे एवढे विद्यार्थी आहेत म्हणून त्याने बजेट मी सांगतो की शाळेचं निवेदन दिलं आहे काय घोटाळा झाला काय आप रतपूर झालं ही शाळा आहे निवासी शाळा एक मागायचं समाज मंडळ ही शाळेचं नाव आहे आणि ती आहे निवासी शाळा निवाच्या शाळेत आहेत पंधराची बॉडी पहिल्यापासून पंधरा पंधराची बॉडी आणि त्यातले काही बॉडीचे मेंबर वारलेले आहेत म्हणजे मृत्यू झालेले आहेत तर मृत्यू झाल्यानंतर त्यातले सहा जे बॉडी मेंबर होते ते वारलेले आहेत आणि बाकीचे जे बॉडी मेंबर आहेत नऊ मेंबर त्यातले सात मेंबर माझ्यासोबत आहेत आणि मागील काही वर्षापासून ह्यांनी पाठपुरावा करतात म्हणजे कुठलं चेस देतात आणि अधिकारी संगणमत करून सर्व गोष्टी मॅनेज झालेल्या आहेत पुरावे मी तुम्हाला लवकर दाखवणार आहे आणि हे काय गोष्टी झाल्या आहेत की ह्यांचा पाठपुरावा होत नाही म्हणून ह्यांनी संघटनेला मदत मागितली आहे त्यामुळे मी संघटने आज निवेदन दिलेलं आहे आणि पण स्वतः निवेदन दिलेलं आहे दोन्ही निवेदन आज आम्ही एक सध्या देण्यासाठी की म्हणून साहेब काही कारणाने मी मीटिंगमध्ये गेलेलं आहे तर आमची काही चर्चा हो झालेली नाही त्यासोबत पण आज पत्रकार बांधवला एवढीच गोष्ट सांगायचं आहे की शाळेत दोनशे चाळीस विद्यार्थ्यांची मान्यता आहे तिथे विद्यार्थी कुठल्या स्वरूपात राहत नाहीत आणि अनुदान एवढ्या मोठ्या संख्येने तिथं अनुदान येत आहे त्याची कुठलीही न चौकशी करता काय करता वारंवार यांनी पत्रव्यवहार करतात पण ह्यांना कुठल्याही स्वरूपाची दाद दिली नाही कारण की ह्यांनी आमतेबाजूर किंवा यांची बॉडीवर यांचे शिक्षण कमी असल्यामुळं ह्यांना दाद देणार नाही ह्यांना कबजारा कागद कबाराला कागद असे जोड देईल एवढे ठोस पुरावे असून शाळेत तपासणी केलेली असून सुद्धा कुठलाही पाठपुरावा झाला नाही आता आपले तुळजापूरचे माजी बीड साहेब हे स्वतः ता आमचे अधिकारी म्हणून आलेले आहेत तर त्यांच्याकडनं आशा निर्माण झाली आम्हाला की त्यांनी काहीतरी याच्यावर मार्ग काढतील आणि जे काही गोष्टी आहेत मार्ग काढतील आणि कुठला तरी अर्थ होईल आणि दाखल याचे पूर्वपूर पुरावे जे आहेत आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत आमची एवढीच मागणी आहे आता मागणी काय आहे आणि जर मागणी पूर्ण नाही तर काय करणार मागणी एवढीच आहे की त्या संदर्भात जे आम्ही पत्र व्यवहार केलेत त्या नियमानुसार तुम्ही सगळे चौकशी लावा चौकशी निष्पन्न होते त्या अधिकाऱ्यावर तुम्ही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करा आणि फौजदारी स्वरूपाचा जर गुन्हा दाखल नाही केला तर संघटनेच्या वतीने ह्या ऑफिस समोर आम्ही तीव्र आंदोलन किंवा आत्मदान सारखे आंदोलन आम्ही करणार आहे तुम्ही एवढे ठामपणे म्हणू शकता की भ्रष्टाचार झाला सदर त्या संदर्भात आपल्याकडे असे काही पुरावे संबंधित प्रशासनाला दाखल केलेले आहेत का सगळे पुरावे त्यांच्या त्यांच्या लिखी स्वरूपात त्यांच्याकडनं पत्रव्यवहार आलेले आहेत त्यांच्याकडनं पत्रव्यवहार आले आहेत सुद्धा पुरावे आहेत आणि लवकरात लवकर आमचं फक्त एवढं मान्य सर नवीन आले त्यांनी तपास करू दे तपासात त्यांच्याकडनं काय येतं हे बघून आम्ही स्वतः पत्रकार परिषद घेऊन सगळे पुरावे माझे पुरावे माझ्यासोबतच जातात सध्या हे घेऊन मी आलोय साहेबांना पण सगळे पुरावे त्यांच्या ऑफिसला सगळे पुरावे आहेत तरी अधिकारी किती पाठीशी घालू शकतात हे आम्हाला बघायचं अधिकारी किती पाठीची घालवतात आणि किती पैशाची ताकद जिंकते का न्यायाची ताकद जिंघते ही आम्हाला गोष्ट बघायची कारण okay. एवढे पुरावे असताना सुद्धा तुमची कुठली कारवाई होत नाही अर्थ काय मागण्या मान्य नाही झाले तर भूमिका काय राहणार करा आमची मागणींद्र मान्य नाही झाली तर आम्ही सामूहिक आत्मधन आणि जॉबसुद्धा करणार आहे ओके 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 सर तुम्ही शाळेच्या सचिवात नाव काय आणि काय प्रकरण झाला मी सुरेंद्र केंद्र राठोड एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवपासून मी संस्थेचा नाईक नागरिक समाज सेवा मंडळाचा मी सचिव आहे परंतु ज्यावेळेस श्रीबान विठ्ठलराव जाधव होते तोपर्यंत सगळं सुलित चालत होता आणि दोन हजार सहा नंतरनं विठ्ठल जाधव एक्सपायर झाले तर नंतर त्यांचे चिरंजीव श्री वैभव विठ्ठलराव जाधव हे अध्यक्ष झाले तर नंतरनं त्यांनी आमची कुठल्याही प्रकारची साईन वगैरे घेतली नाही ना प्रोसिडिंगवरती ना चेकवरती ना कुठं ना काही आम्हाला त्यांच्या व्यवहाराविषयी कधीही काही माहीत नाही आणि वेळोवेळी समाजकल्याण अधिकाऱ्यांना पत्र समक्ष भेटून त्यांना सांगितलं की बाई असं काय तर ते काही ॲक्शन कुठल्याही ओके महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद